नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अस्सल कोल्हापुरी पद्धतीने शेंगदाण्याची चटणी पाहणार आहोत. तरी शेंगदाण्याची चटणी तोंडी लावण्यासाठी अतिशय चविष्ट बनते. तर त्यासाठी अशा प्रकारे भट्टीत जे शेंगदाणे भाजलेले असतात ते एक वाटी मी घेतलेले आहे. तरी ते भट्टीतील भाजलेले शेंगदाणे घ्यावे, त्यांनी चव अतिशय अप्रतिम येते आणि सोलापुरी शेंगदाणे चटणीमध्ये हे शेंगदाणे वापरले जातात. तसेच लसूण पाकळ्या घेतल्या 9 ते 10, जिरे घेतले अर्धा लहान चमचा, लाल तिखट घेतले 1 लहान चमचा. कढई गरम करण्यासाठी ठेवले, त्यामध्ये शेंगदाणा तेल घातलेले आहे 1 लहान चमचा. त्यामध्ये जिरे टाकून त्याचबरोबर लसूण पाकळ्याही आपल्याला टाकायच्या आणि थोडा वेळ ह्या भाजून घ्यायच्या आहेत. लसणाला हलके डाग पडेपर्यंत आपण हे भाजून घेऊया आणि त्यामध्ये लगेच हे भट्टीतील भाजलेले शेंगदाणे तेही मिक्स करूया. ह्यातील वरील जे टल्फर असतात ते काढून घेतलेले आहे. 2 ते 3 मिनटं ही शेंगदाणे छान तेलामध्ये पुन्हा एकदा कुरकुरीत होऊन भाजून घ्यायचे आहेत. तर ते पाहू शकता शेंगदाणे छान भाजले गेले आहेत आणि हे आता सर्व साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. हलके कोमट राहिले तरी छानच आहे, त्याचे तेल रिलीज होते. आणि सर्व साहित्य पाहू शकता एका मिक्सरच्या भांड्यात काढलेले आहे. त्यामध्ये लाल तिखट टाकलेले आहे चवीनुसार. इथे लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. तसेच मीठ टाकायचे आहे चवीनुसार. भट्टीतील शेंगदाणे हलके मिठाचे असतात, तर त्यामुळे मिठाचे प्रमाण बेताचे ठेवणे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला फिरवायचं आहे, सलग फिरवायचा नाही. तर अशा प्रकारे पाहू शकता चालू बंद करून पल्स मोडवर मिक्सर मी चालू केलेला आहे. तर अशा प्रकारे आपली शेंगदाण्याची छान चटणी तयार झालेली आहे. तर ही शेंगदाण्याची चटणी पाहू शकता दरदरीत अशीच असते, अतिशय बारीक करूनही त्याचे जे शेंगदाण्याचे चंक्स असतात ते चटणी खाताना अतिशय छान लागतात. तेव्हा नक्की अशा प्रकारे सोलापूर पद्धतीने शेंगदाण्याची चटणी तुम्ही करून पहा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि ही शेंगदाण्याची चटणी आवडली तर नक्की लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.